आज अ, माळेगावची खंडेरायाची यात्रा भव्य आता या या ठिकाणी भरते. वर्षभरातून तीन वेळेस आमच्या खंडेरायाची पालखी निघते. एक अ, विजयादशमी दसरा, दुसरी चंपाषष्ठी आणि मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी म्हणजे आजचा जो पालखी पालखी सोहळा आहे हा दिमाखामध्ये या ठिकाणी साजरा केला जातो. ही साधारणतः बाराव्या शतकापासूनची ही परंपरा आहे असं आमची आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. या ठिकाणी थोडा शिलालेख आम्हाला सापडला होता, त्या शिलालेखामध्ये असा उल्लेख होता बाराव्या शतकातला असावा. आणि हे जे मंदिर आहे हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि हेमाडपंथी म- मंदिराचे बांधकाम हे त्यावेळेस ते बाराव्या शतकामध्ये झालेले आहे. या यात्रेमध्ये विशेष करून अ, आमच्या माळेगाव या ठिकाणी खंडोबा देवस्थान ट्रस्ट जे आहे या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी दर्शनार्थ्याची पूर्णपणे अशा प्रकारची बॅरिकेटिंगची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर जो कोणी दर्शनार्थी भाविक या ठिकाणी श्रद्धेने देवाचं दर्शन घेईल त्यासाठी या मंदिर ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी विनामूल्य अशा प्रकारची दहा दिवस भोजनाची किंवा अन्नछत्राची सोय देखील या ठिकाणी केलेली आहे. संजय भुजंगराव पाटील पुजारी.